इचलकरंजीत विघ्नसंतोषी प्रवृत्तीकडून गुलमोहर कॉलनी परिसरातील झाडांची कत्तल. इचलकरंजीत विघ्नसंतोषी प्रवृत्तीकडून गुलमोहर कॉलनी परिसरातील झाडांची कत्तल करण्यात आल्यानं नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त इचलकरंजी शहरातील सांगली रोड परिसरातील गुलमोहर कॉलनी, सुरभी कॉलनी येथील खुल्या जागेत येथील नागरिकांनी परिसरातील प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्तीच्या आठवणीत त्याच्या नावे जवळपास 60 झाडांचं वृक्षारोपण केलं होतं. सोमवारी पहाटे काही अज्ञात समाजकंटकांकडून वृक्षारोपण केलेल्या झाडांची तोड करण्यात आल्याने नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सदर घटनेचा येथील नागरिकांनी तीव्र निषेध केला व तातडीने सदर घटनेची कल्पना पोलिसांना देऊन घटनास्थळी पोलिसांना बोलावून सदर घटनेविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.